नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक छान असा भन्नाट व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो या पक्ष्यांच्या किमती तुम्हाला आज कळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पक्ष्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर गावरान पक्षी, त्यांचं स्ट्रक्चर त्यावरून तर तुम्हाला कळतच असेल मित्रांनो. आणि माझी ही सुंदर कोंबडी मला आवडणारी, आता ही पण वर येत आहे. तर मित्रांनो तिला आपण घरी ठेवायचं आणि तिच्यापासून ब्रीडिंग तयार करायचं. खूप सारे पिलं घ्यायच्यात आपण तिच्याकडून. कालच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बोलण्याच्या नादामध्ये किमती सांगायच्या विसरून गेलो होतो, पण आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये किमती कळतील आपल्या पक्ष्यांच्या किती आहेत, मी किती किंमत ठेवलेली आहे आणि क्वालिटीनुसार किंमत असेलच मित्रांनो. ज्यांना परवडेल ते नक्कीच येऊन घेऊन जातील. आणि प्लीज एक दिवस अगोदर तुम्ही कॉल करा आणि उद्या येतोय म्हणजे असं सांगा. आणि संडेच्या दिवशी मी फ्री असतो मित्रांनो, एरवी मी कधीच फ्री नसतो. तर संडेच्या दिवशी तुम्हाला येऊन घेऊन जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, त्यामध्ये काही शंकाच नाही मित्रांनो. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पिलांना किंवा कोंबड्यांना केळीचे पिल्स दिले होते मित्रांनो, केळी कट करून बारीक. तर तो खाद्यावरचा आपला खर्च कमी करण्याचा एक एकदम छान आणि रामबाण असा उपाय आहे मित्रांनो. तर ह्या केळीच्या पिल्स ज्या तुमच्या घरी असतात तर त्या तुम्ही कट करून त्यांना व्यवस्थित बारीकरित्या करून खायला देऊ शकता मित्रांनो. त्याच्यामुळे डायजेशन चांगलं होतं. ह्या केळी फायबर्स वगैरे असतात ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये, तर ते डायजेशन एकदम व्यवस्थित करतं आणि त्यांची जी भूक असते ते पण वाढते मित्रांनो. आणि जे शरीराची झीज असते ते भरून निघते. काल तर काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या होत्या, त्यामुळं आता सांगतो मित्रांनो. आणि कोंबड्याची आपण किंमत सांगितलेली आहे 900 रुपये. कोंबडा पण आपल्याला विकायचा आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी येऊन घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आणि आता इथे हाय ज्या बादली दिसत आहे, त्या बादलीमध्ये मित्रांनो आपलं दिवसभराचं जे हे असतं, घरचं जेवण उरून खाऊन जे उरलेलं असतं खरकटं, तर ते आपण इथं टाकलं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी भात असतो, भाजीच्या काड्या असतात, डाळ असते, परत आणखीन ज्वारीचे चपातीचे तुकडे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो, परत अंड्याचे शेल असतात, सगळ्याच गोष्टी. तर हे टाकल्यानंतर बघा हे किती आवडीने खातात. आणि यामुळे मित्रांनो आपल्याला दुसरा खाद्याचा खर्च टाकायची गरज लागत नाही. जे मी माझ्या पक्ष्यांना देतो ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. वेगळं तुमच्यापेक्षा वेगळं मी काहीच देत नाही. आणि बाजारातलं तर वेस्ट मी कधी आणतच नाही मित्रांनो, का तर माझ्याकडे इतका वेळच नसतो आणि आपल्याकडे पक्षीही नाहीत, हे घरगुती आहे मित्रांनो. तर आणि सोबतच मित्रांनो आपण त्यांना तांदूळ वगैरे देतो, ज्वारी कधीतरी टाकतो आणि कधी कधी भिजवून पण टाकतो मित्रांनो त्याला औषध वगैरे लागून. तर त्याबद्दलचा एक व्हिडिओ मी टाकणार आहे. म्हणजे लिक्सन पावडर वगैरे असतं तर ते भिजलेल्या दाण्यांवरती टाकायचं आणि सगळे दाणे मिक्स करायचे आणि ते दाणे त्यांना खायला द्यायचे मित्रांनो. म्हणजे अशा प्रकारे आपण त्यांना औषध पण खाऊ घालू शकतो. तर कधी कधी मी त्यांना ज्वारीचे तुकडे पण देतो. या अगोदर पण तुम्ही बघितलेत आणि आता पण मी त्यांना ज्वारीचे तुकडे दिलेत मित्रांनो. आजीनं तुकडे भिजत घातले होते, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, ते तुकडे ह्यांनी पाडले होते, ह्या टोपल्यातून खाली पडले होते. तर ते तुकडे पाणी घालून भिजल्यानंतर मोठे होतात, फुगतात आणि मऊ होतात. आणि हे खाल्ल्यामुळं कसं मित्रांनो त्यांचं जे डायजेशन असतं ते सुधारतं, का तर हे डायजेशनला लवकर मदत करतं आणि मऊ असतं मित्रांनो आणि लगेच डायजेस्ट होऊन जातं बऱ्यापैकी. तर हे खाण्यासाठी बघा त्यांची किती धांदळ उडालेली आहे आणि मला तुला करता येतं आणि मग त्यामुळं मला थोडंसं पसरवून टाकावं लागतं आणि सगळ्यांना ते खायला मिळतं. नाहीतर काय होतं, जे हे आहेत स्ट्रॉंग आहेत पक्षी तेच खातात आणि जे थोडेसे गरीब आहेत असतात तर ते गरीब पक्षी घाबरून येत नाहीत जवळ आणि त्यांनाही खायला मिळत नाही. मग त्यामुळं मी असं पसरवून टाकतो आणि ते सगळ्यांना खायला मिळतं. तर आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपल्या पक्ष्यांच्या किमतीचा. तर क्वालिटीला किंमत असतेच मित्रांनो 100%. तर त्यानुसार मी कोंबडीची एका कोंबडीची म्हणजे या पक्ष्यांमधल्या जी नर आहे, सॉरी या पक्षातली जी मादी आहे तिची किंमत मित्रांनो 350 रुपये सांगितलेली आहे. आणि या पक्षामधला जो नर आहे म्हणजे हा असा कोंबडा, तर त्या कोंबड्याची 450 रुपये किंमत सांगितलेली आहे. का तर मित्रांनो आमच्या इकडे 3 महिन्यानंतर त्याचे 800 रुपये 900 रुपये होतात, त्याची अर्धीच किंमत मी सांगितलेली आहे 3 महिन्यानुसार मित्रांनो. आणि कोंबडीचे 500 रुपये सहज होतात, पण मी 350 सांगितलेले आहेत, 250 नाही. का तर ब्रीड तशीच आहे आणि तुमच्या इकडे होऊन तर खूप मस्तच होईल. तुम्हाला ज्यांना परवडेल त्यांनी नक्की या आणि घेऊन जा. कोंबडीचे 350 आणि कोंबड्याचे 450 रुपये सांगितलेले आहेत मित्रांनो. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आणि घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना नाही आवडलं, ज्यांना नाही परवडत तर त्यांनी नाही आलं तर हरकत नाही, काहीच हरकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो जे लवकर येतील त्यांना आपण विकून टाकणारच आहोत. आणि बघूया, रविवारी एक आमच्या इकडचेच आहेत भागातले, तर ते बोलत होते मी येणार आहे आणि पक्षी घेऊन जाणार आहे म्हणून. तर बघू ते काय करतात. ते जर आले तर मग ते घेऊन जातील, नाही आले तर मग अजून कोणी घेऊन जाईल. आणि नाही चाललं तर मित्रांनो ह्यांनाच मोठं करू आणि ह्यांच्याकडून पिल्लं काढू आणि आपण पिल्लं सप्लाय करू तुम्हाला सगळ्यांना मित्रांनो. किंवा तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. सप्लाय करायला थोडासा प्रॉब्लेम होईल, पण तुम्ही येऊन घेऊन गेला तर बरंच होईल मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. इथे खाली आपले पक्षी भांडण करत आहेत मित्रांनो, म्हणजे झुंज खेळत आहेत. काय खाणं झालं आहे बऱ्यापैकी जास्त आणि आता झुंज वगैरे सुचत आहे त्यांना मित्रांनो. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.